शिक्षक नेत्याने काकांची साथ सोडली. सोशल मीडियावरील काकांचे अकाउंटवरील नाव हटविले. नेत्यांच्या समर्थकांनी बनवले आपले गुरुजी मित्रमंडळ. राजकारणात काकांचा हात धरून अनेक पुतणे आलेले आहेत. राजकारणात जम बसल्यानंतर पुतणे आपल्या काकांना सोडून स्वतःचा सवता सुभा स्थापन करीत आहेत. यामध्ये काही पुतणे सक्सेस झालेले आहेत तर काही पुतणे अपयशी ठरलेले आहेत. राज्यातील राजकारणात तशी अनेक उदाहरणे पाहायला मिळत आहेत. तसाच काहीसा प्रकार जिल्हा प्राथमिक शिक्षकांच्या राजकारणात सक्रिय असलेल्या काकांच्या बाबतीत झालेला आहे. आपल्याला पद न मिळाल्याने नाराज होऊन त्या शिक्षक नेत्याने काकापासून काडीमोड घेतला आहे. त्या नेत्याच्या समर्थकांनी काकांचे सोशल मीडियावरील अकाउंटवरील नाव काढून टाकले असून त्यावर स्वतःचे नाव टाकून मित्रमंडळ केलेले आहे. हा सर्व प्रकार त्या नेत्याला वरिष्ठ पद न मिळाल्यानंतर झालेला आहे. काकांचे अकाउंटवरील नाव हटवल्याचे स्क्रीनशॉट सोशल मीडियावर व्हायरल केले आहे. अशी नाराजी दाखवल्यानंतर आपल्याला पद मिळेल अशी आशा तो नेता व त्यांच्या समर्थकांना आहे. त्यामुळे ते नाराजी असल्याचे सर्वांना भासवून पद मिळवण्याचा केविलवाणा प्रयत्न करीत असल्याची चर्चा सध्या शिक्षकांमध्ये सुरू आहे.
वार्ता न्यूज चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.